शहाण्यानं बाटलीचा नाद करू नये असं म्हणतात. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी तेच केलं आणि बरबाद झाले. भ्रष्टाचार मुक्तीपासून सुरू झालेला केजरीवालांचा लढा भ्रष्टाचाराच्या पायाशीच येऊन थांबला. दिल्लीकर कोपले आणि आम आदमी पार्टीच्या सत्तेचा सूर्य मावळला. दिल्लीत नेमकं काय घडलं, केजरीवालांना बाटलीचा नाद कसा भारी पडला, याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. आपच्या पराभवाचं सर्वात मोठं कारण म्हणजे दिल्लीमधील दारू धोरण अर्थात लिकर पॉलिसी. दिल्लीचे मुख्य सचिव नरेश कुमार यांनी नायब राज्यपाल विनय कुमार सक्सेना यांना जुलै 2022 मध्ये एक अहवाल सादर केला. या अहवालानं केजरीवालांच्या सत्तेला सुरुंग लावला. पारदर्शी कारभाराचा आव आणणारा केजरीवाल आणि त्यांच्या चौकडीच्या भ्रष्टाचाराचा बुरखा या अहवालानं फाडला. दिल्लीचे तत्कालीन उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी मद्य परवाना देताना त्या बदल्यात कमिशन स्वरूपात पैसे घेतल्याचा आरोप या अहवालात करण्यात आला. उत्पादन शुल्क मंत्री या नात्यानं सिसोदिया यांनी आपल्या अखत्यारीत मनमानी पद्धतीनं आणि एकतर्फी निर्णय घेतला, ज्यामुळे राज्याच्या तिजोरीचं 580 कोटीपेक्षा अधिक नुकसान झालं. आपचे दिल्ली सरकार आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांना मद्य व्यवसायातील मालक आणि दुकानदारांकडून किकबॅक आणि कमिशन याच्या बदल्यात पैसे मिळाले. या कमिशनच्या बदल्यात मद्य विक्री परवानाधारकांना अनुचित लाभ देण्यात आला. या गैरव्यवहारातून जे पैसे मिळाले ते गोवा आणि पंजाब राज्यात 2022 साली झालेल्या निवडणुकीत वापरण्यात आल्याचा ठपका या अहवालात ठेवण्यात आला. हा अहवाल सीबीआयनं तपासल्यानंतर सिसोदिया यांना अटक करण्यात आली. मनीष सिसोदिया आणि विजय नायर यांच्यासह 14 अन्य आरोपींची नावं या घोटाळ्याशी संबंधित असल्याचं सीबीआयच्या तपासात समोर आलं. त्यानंतर त्यात ईडीची एंट्री झाली. या घोटाळ्यातील रक्कम 292 कोटीहून अधिक असून त्याची मोडस ऑपरेंडी उघड करणं आवश्यक असल्याचं ईडीनं न्यायालयात सांगितलं. या घोटाळ्याच्या माध्यमातून दिल्लीतील घाऊक मद्य व्यवसाय संपूर्णपणे खासगी कंपन्यांच्या ताब्यात देण्यात आलाय. या माध्यमातून 12% फायदा आणि 6% कमिशनच्या रूपात पैसे ठरवण्यात आले. दिल्लीच्या अबकारी धोरणात जाणीवपूर्वक हे त्रुटी ठेवल्या गेल्या, ज्यामुळं आप नेत्यांना फायदा होईल असं ईडीने नमूद केलं होतं. आपचे संवाद विभागाचे प्रभारी विजय नायर हे या घोटाळ्यात मध्यस्थाची भूमिका बजावत होते. साऊथ ग्रुप नावानं परिचित असलेल्या व्यावसायिकांच्या गटाकडून कमिशनच्या स्वरूपात नायर यांना 100 कोटी रुपये मिळाल्याचा आरोप ठेवण्यात आला. तसंच साऊथ ग्रुपनं कमिशनच्या माध्यमातून नियमांचं उल्लंघन करीत विविध घाऊक व्यवसाय आणि किरकोळ विक्रेत्यांच्या क्षेत्रात विना अडथळा प्रवेश मिळवला. हे नवं मद्य धोरण 2020 मध्ये तयार करण्यात आलं, जे 2021 मध्ये लागू करण्यात आलं. त्यानुसार दिल्लीत मद्याच्या दुकानांची 32 झोनमध्ये विभागणी करण्यात आली. प्रत्येक झोनमध्ये जास्तीत जास्त 27 दुकानं उघडण्याची परवानगी देण्यात आली. नवीन धोरणानुसार दिल्लीमधील सर्व दारूची दुकानं खाजगी करण्यात आली. सरकार मद्य विक्रीतून बाहेर पडणार हे यातून सूचित करण्यात आलं. दारू माफियांना आळा घालणं आणि काळा बाजार संपवून सरकारचा महसूल वाढवणं, तसंच ग्राहकांना सुविधा देऊन मद्य विक्रेत्यांसाठीचं वितरण सुनिश्चित करणं अशी नव्या धोरणाची उद्दिष्ट होती.
यासोबतच सरकारनं परवानाधारकांसाठी नवे नियम तयार केले, जसे की त्यांना सवलत देऊन सरकारनं निश्चित केलेल्या किमतीऐवजी स्वतःची किंमत ठरवणे. मात्र याचा गैरफायदा घेत अनेक विक्रेत्यांनी बक्कळ पैसा कमवला. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरल्यानंतर उत्पादन शुल्क विभागानं हा निर्णय मागे घेतला. 8 जुलै 2022 रोजी दिल्लीचे मुख्य सचिव नरेश कुमार यांनी त्यांचा अहवाल उत्पादन शुल्क विभागाचे प्रमुख सिसोदिया यांना पाठवत काही प्रश्न उपस्थित केले. याच अहवालाची एक प्रत मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि नायब राज्यपाल सक्सेना यांनाही त्याच दिवशी पाठवण्यात आली. तसंच दिल्ली पोलिसांच्या आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाला देखील या धोरणात काही बेकायदा बाबी, मक्तेदारी आणि एका गटाच्या मनमानीबद्दलची माहिती देऊन चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. मुख्य सचिवांच्या अहवालाच्या आधारे नायब राज्यपालांनी दक्षता विभागाला सविस्तर अहवाल देण्याचे निर्देश दिले. या अहवालात सिसोदिया यांच्या धोरण बदलण्याच्या भूमिकेवर बोट ठेवण्यात आलं. डिसेंबर 2015 मध्ये मनीष सिसोदिया यांनी दिल्लीतील मद्याची तस्करी रोखण्यासाठी शेजारच्या उत्तर प्रदेश आणि हरियाणा राज्याप्रमाणेच ड्राय डे 23 वरून 3 वर आणण्याचा प्रस्ताव कोणतेही कारण न देता रद्द केला. मात्र जानेवारी 2021 मध्ये त्यांनी कॅबिनेटची मान्यता न घेताच हा प्रस्ताव मंजूर केला होता. परवान्याच्या शुल्कात कोणतीही वाढ न करता परवाना कालावधी वाढवून देण्यास मान्यता दिल्यामुळे परवानाधारकांना कोणत्याही कारणाशिवाय अवाजवी लाभ मिळाला असंही दक्षता विभागाच्या अहवालात नमूद करण्यात आलं. सिसोदिया यांनी नायब राज्यपालांच्या आणि कॅबिनेटच्या मंजुरीशिवाय उत्पादन शुल्क धोरणात बदल केले. निविदा परवाने देत असताना कोरोनाचे कारण पुढे करीत तब्बल 144 कोटी रुपये माफ केले असाही ठपका त्यात ठेवण्यात आला. मद्य विक्री परवाना घोटाळ्यातून मिळालेले 100 कोटी रुपये आपनं 2022च्या गोवा विधानसभा निवडणुकीत वापरले असा ठपका ईडीने ठेवला. माफीचा साक्षीदार बनलेल्या दिनेश अरोरा यानं साऊथ ग्रुप आणि आप नेत्यामध्ये किकबॅक्सची देवाणघेवाण करण्यास मदत केली. दिल्लीमधील अनेक रेस्टॉरंटचा मालक असलेल्या दिनेश अरोरा यानं नोव्हेंबर 2022 मध्ये माफीचा साक्षीदार बनण्याचा निर्णय घेतला. ईडीनं आपल्या तक्रारीत म्हटलंय की संजय सिंह यांच्या माध्यमातून दिनेश अरोरा हा सिसोदिया यांच्या संपर्कात आला. सिंह यांच्या विनंतीवरून अरोरानं अनेक रेस्टॉरंट मालकांशी चर्चा केली. तसंच अरोरानंच पुढाकार घेऊन आपला निवडणूक देणगीसाठी 82 लाख रुपये जमवले. ईडीनं दाखल केलेल्या पुरवणी तक्रारीत दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावरही आरोप ठेवण्यात आला. मद्य विक्री परवाना घोटाळ्यातील आरोपी समीर महेंद्रू याच्याशी केजरीवाल यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला होता आणि महेंद्रू यांना सह आरोपी विजय नायर यांच्याशी समन्वय ठेवून काम करण्यास सांगितलं होतं. विजय नायर हा माझाच माणूस असल्याची ओळख केजरीवाल यांनी करून दिली. या मद्य घोटाळ्यामुळे केजरीवालांसह त्यांच्या चौकडीला तुरुंगाची हवा खावी लागलीच, पण दिल्लीची सत्ताही गमवावी लागली. तुम्हाला काय वाटतं, बाटलीचा नाद केजरीवालांना भारी पडलाय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.